अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाची राष्ट्रीय महामार्ग म्हणून घोषणा करण्यात आली. एन एच सातशे त्रेपन्न बी असलेल्या या महामार्गाची अवस्था बिकट आहे. गेल्या दशकापासून या महामार्गावरती अपघातांची मालिका थांबायचं नाव घेत नाही. शिरपूर तालुक्यातून तराडी ते शिरपूर आणि दहिवद ते तोंदे असा मार्ग जातो, पण सध्या हा महामार्ग वाईट अवस्थेत आहे. शिरपूर फर्स्टने या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी तहसीलदारांमार्फत केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्रालयाला व मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले, पण प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे शिरपूर फर्स्टने जनसंवाद यात्रा सुरू केली. या महामार्गाला लागून येणाऱ्या तालुक्यातील गावागावात जाऊन स्वाक्षरी मोहीम शिरपूर फर्स्ट राबवत आहे. दहिवद, भोरखेडा, भाटपुरा, हिसाळे, तोंदे अशा सर्व गावांमध्ये जाऊन लोकांना भेटून त्यांच्या सह्या घेऊन या मोहिमेत त्यांचा सहभाग नोंदवत आहे. यात्रेचे नियोजन शिरपूर फर्स्टचे पार्थ राजपूत, चेतन मोरे, पुष्पक जैन, कुणाल भदाणे, प्रशांत कोळी, ऋषिकेश ठकीक व कार्यकर्ते करत आहेत.
गेल्या दशकभरापासून आपण ऐकतोय की अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाचं दुरुस्तीकरण होणार आहे, अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाचं चौपदरीकरण होणार आहे. खरं बघितलं तर अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाचं चौपदरीकरण होणार आहे असं सरकारने आदेश काढले, नोटीस काढल्या, त्याबद्दल सरकारचं आपण अभिनंदनच करतो. पण चौपदरीकरण जी सगळी प्रक्रिया आहे, ही सगळी प्रक्रियेला अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या प्रक्रियेला किमान तीन चार वर्ष लागतील. पण तोपर्यंत आहे त्या रस्त्याचं दुरुस्तीकरण झालं पाहिजे आणि तेही गुणवत्तापूर्ण दुरुस्तीकरण झालं पाहिजे, अशी मागणी घेऊन शिरपूर फर्स्टने जनसंवाद यात्रा सुरू केलेली आहे. मित्रांनो, जर का आपण बघितलं की अंकलेश्वर-बुऱ्हाणपूर महामार्गाची अवस्था इतकी बिकट झालेली आहे की रोज होणारे अपघात, अपघातांची मालिका थांबायचं नाव घेत नाहीये. प्रशासनाला निवेदने दिली, तहसीलदारांमार्फत रस्ते वाहतूक महामार्ग मंत्रालयाला निवेदन दिलं, त्यानंतर मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलं, पण एवढे निवेदन देऊन सगळं करून सुद्धा प्रशासन जागे होत नाही. प्रशासन जाणीवपूर्वक याच्याकडे दुर्लक्ष करत आहे असं आमचं म्हणणं आहे. तर यासाठी शिरपूर फर्स्टने विचार केला की जेवढेही गावं या महामार्गाला लागू नये त्या गावात जायचं आणि त्या गावात जाऊन लोकांच्या सह्या घ्यायच्या, स्वाक्षरी मोहीम गावामध्ये राबवायची आणि अशा.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.